नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक झाली, भरभरून असे मतं महायुतीला मिळाले आणि प्रचंड अशा या जनादेशाचा आदर अनादर किंवा अनेक लोकांनी त्याचं वेगवेगळ्या प्रकारचं विश्लेषण करून झाले. कोणी म्हणतंय EVMचा हा सगळा विजय, पण खऱ्या अर्थानं लोकांनी महायुतीला भरभरून असं मतदान केलं आणि 2-4 दिवस काय 4-6 दिवस सरकार स्थापनेला वेळ गेला आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की लोकांनी विजय साजरा केला नाही, लोकांना असं वाटत होतं की महाविकास आघाडीचंच सरकार येईल, पण ते सगळ्या गोष्टी मिथ्या आहेत. लोकांनी महायुतीला मतदान केलंय आणि यांना विरोधकांना पण माहिती आहे की आपला पराभव झाला आहे आणि EVM वगैरे हे सगळं फक्त आपल्या कार्यकर्त्यांना बगलबच्चांना दाखवण्यासाठी की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करतोय. खरं तर यांनी यांच्या चुका शोधण्याच्या ऐवजी कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं म्हणून यांची जी काही भूमिका आहे. खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. पहिल्यांदा त्यांनी 2014मध्ये शपथ घेतली आणि 2019मध्ये 72 तासासाठी ते राज्याचे मुख्यमंत्री झाले होते आणि आता 2024मध्ये त्यांनी तिसऱ्यांदा प्रचंड असा बहुमत मिळून त्यांनी शपथ घेतली आहे आणि कामकाजाला पण सुरुवात केली. एक कॅन्सर पेशंट 5 लाख रुपयाचं त्यांनी पहिली कॅबिनेटमध्ये त्यांनी सही करून त्या रुग्णाला मदत पण केली आहे. पुढील काही असेल तर त्याला आश्वासन पण दिले. अशा प्रकारचं कामकाज सुरू झाले, पण विरोधकांना हा विजय EVMचा वाटतोय. मग आता यांना काही लोकांना तर खरं तर शपथच घ्यायची नाही, कारण शपथविधीचा जो काही कार्यक्रम आहे तो 7 तारखेपासून सुरू झाला आहे. विधानसभेमध्ये विशेष अधिवेशन आहे 3 दिवसाचं आणि 2 दिवस शपथविधी चालेल आणि 9 तारखेला विधानसभेच्या अध्यक्षाची निवड होईल. अशा पद्धतीचं हे कामकाज आणि या लोकांना जे काही 40, 42, 50 लोक असतील यांना शपथ घ्यायची नाही आणि यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला विरोध करायचा आहे, हा विजय खरा नाही आहे, हा खोटा विजय आणि हे सरकार आमच्यावर थोपले, अशा प्रकारची ही सगळी बडबड. आणि जे निवडून आलेले लोक मग वेगवेगळ्या प्रकारच्या मुलाखती देतात, ते बाईट देतात, ते त्यांचे नेते देतात. ते खरं तर आपण नाना पटोलेंचं बघितलं असेल की हे 208-10 मतांनी निवडून आले, पण यांचं असं म्हणणं आहे की नाही, माझं मताधिक्य कमी पडलं. अरे तुम्हाला लोकांनी टाळलं, नशीब तुम्ही 208 मतांनी निवडून आले, तुम्ही पडता पडता वाचलेले आणि हे म्हणतात की नाही मी राजीनामा द्यायला तयार आहे. आणि मग कोणी अडवलंय तुम्हाला? राजीनामा द्या. राजीनामा मी देतो आणि मग मी तमकं करतो यापेक्षा तुम्ही स्पष्टपणे राजीनामा द्या, कारण तुम्हाला लोकशाहीने दिलेला कौल मान्य नाही, तुम्हाला जनतेने दिलेला कौल मान्य नाही. जर भारतीय जनता पार्टीला जर EVMच जर हॅक करायचं होतं तर नाना पटोलेंना कशाला निवडून दिलं असतं? 208 मतांचं EVM hack करता आलं नसतं का? पण अशी काही परिस्थिती EVM वगैरे याच्यामध्ये नसते. आता जितेंद्र आव्हाड, आपण ते कळवा ठाण्याचे आमदार, खरं तर यांच्या बाबतीत काय बोलायचं? हे नेहमी यांना एकतर मोदी फोबिया झालेला आहे, यांना भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जर बोललं नाही किंवा सनातन हिंदूंच्या बाबतीत जर वाईट बोललं नाही किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या मोदींच्या बाबतीत जर वाईट बोललं नाही तर यांना ते मुसलमान एक मत सुद्धा देणार नाही. मग यांनी हिंदूंच्या देवी देवतांवर गरळ ओकायची, सनातनी लोकांना शिव्या घालायच्या आणि यांनी यांचं मतदान सेव्ह करायचं, अशी परिस्थिती या जितेंद्र आव्हाडांची असते. आता हे निवडून आले, चांगल्या मताधिकांनी निवडून आले, पण हे म्हणतात नाही EVMच हॅक झालं. मग तुम्हाला पाडता आलं नसतं का? मग मी राजीनामा देतो, फलानं करतो, काय नाही, राजीनामा देणार नाही, दुसऱ्या दिवशी जाऊन हे शपथा घेणार. पण समाजामध्ये किंवा जनतेमध्ये फक्त एक भ्रम पैदा करायचा आणि लोकांना आम्ही कुठं चुकलोय, आमच्याकडं काय कमी झाले, लोकांनी आम्हाला का नाकारलं, आम्ही निवडणूक प्रचारामध्ये कुठल्या मुद्द्यावर आम्ही फोकस टाकायला पाहिजे होता, आमचं काय चुकलं, हे लोकांना ते सांगणार नाही.
आणि वेगवेगळ्या प्रकारचं खापर, आपल्या चुकांचं खापर हे ईव्हीएमवर फोडायचं आणि लोकांच्या मनामध्ये विष पेरायचं, दुसरं यांचं काहीच काम नाही. आता संजय राऊतांचे भाऊ निवडून आले. आता 15-16 हजार मतांनी हे निवडून आले सुनील राऊत. आणि संजय राऊत म्हणतात की नाही, त्यांना 40-50 हजाराचं लीड पाहिजे होतं. आता ते लीड जनतेने दिले, जनता ठरवेल तुम्हाला 40 मतांनी निवडून आणायचे की 40 हजारांनी निवडून आणायचे. एक माणूस एक मताने निवडून येऊ शकतो आणि एक मताने माणूस पडू शकतो. आपल्याकडं या सगळ्या व्यवस्थेमध्ये समजा 100 मतं असतील आणि 7-8 लोक उभे असतील किंवा 15 असेल आणि बाकीच्यांना थोडे थोडे मतं पडून ती संख्या समजा 85 होत असेल किंवा 84 होत असेल, तर तो 15-16 मते पडलेला उमेदवार निवडून येतो. आता आपल्याला ज्याला जास्त मतं तो निवडून येतो. मग आता त्यांच्या विरोधामध्ये 84 मतं पडली. आता 84 मतं बाकीच्या सर्वांची गोळाबेरीज 84 आहे आणि विजय उमेदवाराला बाकी 16 मतं पडली, मग तो निवडून आला. अशी जर व्यवस्था आहे तर या व्यवस्थेला तुम्ही काहीच करू शकत नाही. आपल्याकडं ज्याला जास्त मतदान तो निवडून येतो. आता मतांचं विभाजन झालं, तुम्ही एकास एक ठेवले असते तर मतांचं विभाजन कमी झालं असतं, पण वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळी परिस्थिती असते आणि अनेक ठिकाणी 4-4, 8-8, 10-10 लोक उभे असतात, काही लोक बंडखोऱ्या करतात आणि आपल्याकडं पक्षांचा अक्षरशः सुळसुळाट झालाय. आज महाराष्ट्रामध्ये प्रमुख तर 6 पक्ष आहे, मनसे, अजून दुसरे अपक्ष 4-6 असतात आणि समाजवादी पक्ष, बहुजन विकास पक्ष, जानकारांचा एक समाज पक्ष आणि अजून काही छोटे मोठे पक्ष असतात. हे थोडे थोडे मतं खातात आणि त्याचा परिणाम या मोठ्या पक्षांना भोगावा लागतो. ही सगळी परिस्थिती राजकीय नेत्यांना सुद्धा माहिती आहे, पण यांना ते लोकांपर्यंत तसं सांगायचं नसतं. यांनी म्हणायचं नाही नाही आम्ही कसं पडलो, आमचं तर ह्या गावामध्ये हे तर मतदान व्हायलाच पाहिजे होतं, आम्ही तर 50 हजाराने निवडून यायला पाहिजे होतं. पण जनतेला तसं वाटलं नाही. जनतेला जर तुम्हाला पाडायचं होतं तर तुम्हाला पाडलं.
पण हे लोक त्या संबंधी सांगणार नाही. मग आता यांनी म्हणायचं नाही, आम्ही शपथच घेणार नाही, आम्ही विरोध करणारे, आमचा विरोध दाखवणारे. यांना फक्त पहिल्या दिवशी शपथविधीचा विशेष अधिवेशन आहे, त्या विशेष अधिवेशनामध्ये यांनी तो गदारोळ घालायचा किंवा सभागृह त्याग करायचा आणि बाहेर येऊन फक्त नौटंकी करायची, वेगवेगळ्या प्रकारच्या बाईट्स द्यायच्या आणि लोकांच्या मनामध्ये एक भ्रम पैदा करायचा आणि आपल्या चुका बाकी त्याच्यावर पांघरून टाकायचे आणि लोकांना सांगायचे की हा जो प्रचंड विजय हा ईव्हीएमचा विजय, खरं तर आम्ही हारलो नाही आणि आम्ही ईव्हीएमचा असा झाला नसतं तर आम्हीच जिंकलो असतो, बाकी काही नाही. यांनी यांच्या चुका त्याच्यावर पांघरून टाकायचं आणि चुका लोकांपर्यंत न्यायच्या नाही. आणि लोकशाहीला अभिप्रेत असलेलं विजय असेल किंवा पराजय असेल, खरं तर तो मान्य केला पाहिजे आणि मान्य करून पराभवाची कारणं शोधली पाहिजे. आपल्याकडून काही चूक झाली का? खरं तर महाराष्ट्रामधील जे काही विरोधक आहे, मग उबाठा असेल किंवा शरद पवार असतील किंवा काँग्रेस नाना पटोले असतील, यांचं तर असं म्हणणं आहे की आमच्याकडून काही चुकाच होऊ शकत नाही, जे आम्ही कधी चुकत नाही, आम्ही कधी चुकूच शकत नाही, चुकतील ते आम्ही कसे? अशा या ज्या काही लोकांमध्ये इतका गर्व आहे, इतका अभिमान आहे, या लोकांना असं वाटतंय की आमच्याकडून कुठली चुकच होऊ शकत नाही, आम्ही म्हणजे कुठल्या चुकांवर आम्ही कधी जाऊच शकत नाही. हे लोक देशासाठी, राज्यासाठी काय करू शकतात? हजारो चुका झाल्या असतील, पण यांना यांचे पाळीव पत्रकार सुद्धा यांच्या चुकावर पांघरून टाकत असतात आणि फक्त देशामध्ये अराजक कसं माजेल, वेगवेगळ्या प्रकारचा शंका कुशंका कशा पैदा होतील, एवढाच कार्यक्रम विरोधी पक्षाचा चालू असतो. खरं तर मग आता तुम्हाला असंच वाटतंय की जर ईव्हीएमचा विजय तर मग जे काही निवडून आले तुम्ही शपथा घेऊ नका, राजीनामे देऊन टाका, तुम्हाला हा विजयच मान्य नाही. नाही, आम्ही पहिल्या दिवशी घेणार नाही, दुसऱ्या दिवशी घेणार आहे, कशाला घेता? खरं तर या लोकांनी शपथविधीला जाऊच नाही, यांनी डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जावं. यांनी शपथा कशाला घ्यायच्या? यांना जो काही सर्टिफिकेट मिळाले निवडणूक आयोगाचं ते तरी यांनी कशाला घेतलं?
फक्त नौटंकी करायची आणि नाटकं करायचे आणि आम्ही पक्षासाठी काय करतोय हे असं दाखवायचं. आम्ही निवडून आलोय पण आम्ही पक्षासाठी दुनिया करतोय. हायकमांडला आपली बाईट गेली पाहिजे, मी पक्षासाठी किती लढतोय, मी विरोधात कसं बोलतोय, ह्या प्रकारचे नाटकं नौटंकी फक्त राज्यात म्हणा किंवा देशामध्ये आपण बघत असतो. या लोकांना काही कोणाचं सोयरे सुतक नाही. या लोकांना फक्त कुठल्या तरी संस्थेवर किंवा कुठल्या तरी न्यायव्यवस्थेवर, निवडणूक आयोगावर किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थावर फक्त बोट दाखवून आपल्या चुकांवर पांघरून टाकायचं इतका कार्यक्रम यांचा असतो. बाकी यांना जनतेचं काही पडलेलं नाही. आणि ही नौटंकी नेहमीच आपण बघत असतो, 4 दिवसांनी संपून पण जाईल. काय नाही, या नौटंकीचा परिणाम देशातल्या कुठल्याही नागरिकांवर पडत नाही. लोकांना पण माहिती आहे, राजकीय पक्षांनी नेहमी धुराळा करायचा असतो आणि नेहमी खोटंच बोलायचं असतं, कारण राजकीय पक्षांना खोटं बोलल्याशिवाय त्यांचं राजकारण पुढे रेटता येत नाही. आणि अक्षरशः लोक आता यांच्या या खोट्या बोलण्याला आणि ईव्हीएमवर तर रडण्याला अक्षरशः लोक कंटाळलेले, कारण लोकांना माहिती आहे की आपण मतदान केले आणि हे लोक बाकी आमच्या मताच्या जो काही आम्ही कौल दिलाय त्याला हे शिवीगाळ करतात ते, त्यामुळं लोक कदाचित यांचा शून्य पण करू शकतात. इतक्यावर लोक थांबणार नाही असंच आपल्याला वाटतंय. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.